अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. सेवानिवृत्त शासकीय कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन लाभ वेळेवर मिळणार, शासनाचा नवा आदेश, शासन निर्णय निर्गमित. पाहूया सविस्तर. समोर दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस राज्यातील सेवानिवृत्त होणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेतन आणि इतर सेवानिवृत्ती लाभ वेळेवर मिळावेत यासाठी महाराष्ट्र शासनाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील नियम एक एकशे अठरा ते एकशे पंचवीसच्या तरतुदीचे काटेकोर पालन करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. या नव्या आदेशामुळे निवृत्तीवेतन प्रस्ताव वेळेत सादर करणे, विविध स्तरावर वेळेत कारवाई पूर्ण करणे, प्रस्ताव तपासणी आणि मंजुरीच्या प्रक्रिया सुलभ व पारदर्शक करण्यावर भर दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे निवृत्त कर्मचाऱ्यांच्या प्रकरणामध्ये अनावश्यक विलंब होऊ नये म्हणून जबाबदार अधिकाऱ्यांची निश्चिती करण्यात आली आहे. प्रमुख बाबी: निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचा अंतिम वेतन प्रमाणपत्र, एल पी सी सेवा नोंदी, वेतन पावत्या यांची माहिती वेळीच अद्ययावत करणे आवश्यक आहे. विभागीय प्रमुख, कार्यालय प्रमुख, वेतन विभाग यांच्या समन्वयाने प्रस्ताव प्रक्रिया वेळेत पूर्ण करावी लागणार. प्रस्ताव ऑनलाईन पद्धतीने सादर करणे हे व त्यांचे परीक्षण वेळेत करणे बंधनकारक शासनाने. यासाठी विविध टप्प्यावर कारवाई करणाऱ्या अधिकाऱ्यांचे कामकाज स्पष्टपणे दिले असून कोणत्याही विलंबाबाबत जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. यामुळे भविष्यात सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरच्या आर्थिक लाभासाठी धावपळ करावी लागणार नाही. शासन निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ प्रभावीपणे करण्यात येणार असून संबंधित विभागांनी W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरून नियमावली पाहून आवश्यक त्या कारवाईस सुरुवात करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. शासन निर्णय पाहूया. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वेळेवर लाभ मिळण्या मिळण्यासाठी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयाविषयी आपण पूर्ण माहिती बघ बघितलेली आहे. पार पडावीची कामे, जबाबदारी, अधिकारी आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. पार पडावीची कामे आणि जबाबदार अधिकारी आपण ह्याविषयी थोडक्यात पूर्ण माहिती बघितलेली आहे. हा पूर्ण शासन निर्णय W W dot Maharashtra Maharashtra dot government या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक आहे वीस पंचवीस झिरो आठ झिरो एक सतरा दहा एकोणीस त्रेचाळीस झिरो पाच. दुसरी सुद्धा अपडेट आपण पाहणार आहोत. राज्य शासन सेवेतील या कर्मचाऱ्यांना सेवेदरम्यान मृत्यू, अपंगत्व आलेल्या एन पी एस धारकांना जुनी पेन्शन योजना लागू. एकोणतीस सात दोन हजार पंचवीसचा जी आर निर्गमित. जुनी पेन्शन योजना लागू करणे संदर्भात राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहे की केंद्र शासनाच्या कार्मिक, लोकतक्रारी व निवृत्तीवेतन मंत्रालय, कार्मिक व प्रशिक्षण विभाग, नवी दिल्ली यांच्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या सेवेदरम्यान मृत्यू झाल्यास अथवा अपंगत्वामुळे सेवेस अप अपात्र ठरल्यास राष्ट्रीय पेन्शन योजना अंतर्गत समाविष्ट असणाऱ्या अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांना जुनी पेन्शन योजना चा लाभ मिळण्याचा विकल्प देण्याच्या अनुषंगाने नऊ मे दोन हजार पंचवीस रोजीच्या पत्र पत्रानुसार सूचना देण्यात आलेल्या आहेत. सदर निर्णयानुसार माहिती पुढील व कारवाईसाठी अग्रेषित करण्यात आलेली आहे. निर्णयामुळे अखिल भारतीय सेवेतील अधिकाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना व अपंगत्वामुळे सेवेत अपात्र ठरल्यास त्यांना जुनी पेन्शन योजनेचा लाभ अनुन्य केला जाणार आहे. ह्या परिच्छेदचा मराठी ट्रान्सलेट पाहूया. जुनी पेन्शन लागू करण्याचा निर्णय विषय क्रमांक वीस ए I S नऊ पाच दोन हजार पंचवीस. सेवेदरम्यान मृत्यू झाल्यास किंवा अपंगत्व किंवा अपंगत्वामुळे सेवेतून मुक्त झाल्यास राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत समाविष्ट असलेल्या सर्व भारतीय सेवा अधिकाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत लाभ मिळण्याचा पर्याय मंजूर करण्यात बाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय पाहूया. जुनी पेन्शनचा लाभ मिळण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.